नमस्कार. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या मोठमोठ्या इमारती, रस्त्यांवर धावणाऱ्या गाड्या किंवा अथांग समुद्रात चालणारी जहाजं, या सगळ्यांना एकत्र काय जोडतं याचा कधी विचार केलाय? ते कौशल्य आहे welding. तर आज आपण याच welding टेक्नॉलॉजीबद्दल बोलणार आहोत. एक असं जबरदस्त क्षेत्र जे एक मजबूत आणि सुरक्षित करिअर घडवण्याची संधी देतं. विचार करा, धातूचे दोन वेगळे तुकडे घेऊन त्यांना जोडणं आणि त्यातून काहीतरी नवीन, काहीतरी उपयुक्त तयार करणं. हे फक्त एक काम नाहीये, ही एक कला आहे आणि त्यामागे विज्ञानही आहे. आणि याच कौशल्यातून एक उत्तम करिअरचा पाया कसा रचता येतो, तेच आपण आज पाहणार आहोत. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर welding म्हणजे धातूंना एकत्र जोडण्याची एक प्रक्रिया. पण ही फक्त जोडकाम नाहीये, यात विज्ञान आणि कला दोन्हींचा संगम आहे. म्हणजे योग्य तंत्रज्ञान वापरून एकदम अचूक काम करणं हे आजच्या काळात एक खूप मौल्यवान कौशल्य मानलं जातं. चला तर मग सुरुवात करूया. वेल्डिंगची खरी ओळख करून घेऊया आणि समजावून घेऊया की आजच्या जगात हे क्षेत्र इतकं महत्वाचं का आहे.
तुम्ही बघा, गाड्यांपासून ते मोठमोठ्या जहाजांपर्यंत, उंच इमारतींपासून ते अगदी आपल्या घरातल्या बारीकसारीक वस्तींपर्यंत, आज वेल्डिंगशिवाय काहीच शक्य नाहीये. म्हणूनच हे फक्त एक काम नाही, तर अनेक मोठ्या उद्योगांचा अक्षरशः कणा आहे.
ठीक आहे, तर या क्षेत्रात यायचं ठरवलं तर पहिला टप्पा कुठला? तो म्हणजे योग्य कोर्स निवडणं. चला पाहूया की नेमके कोणते पर्याय आपल्यासमोर आहेत.
या क्षेत्रात येण्याचे ना अनेक मार्ग आहेत. समजा दहावी झाली आहे तर I T I किंवा एखादा सर्टिफिकेट कोर्स करता येतो आणि जर बारावी सायन्समधून झाली असेल तर डिप्लोमा किंवा बीटेक सारख्या डिग्री कोर्सचा पर्यायसुद्धा आहे. साहजिकच प्रत्येक कोर्सची पात्रता आणि त्याचा कालावधी वेगवेगळा आहे. अर्थात योग्य शिक्षण घेण्यासाठी एक चांगली संस्था निवडणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या देशभरात अनेक शासकीय आणि खाजगी I T I आहेत. त्यासोबतच एन टी टी एफ, सिपेट सारख्या खास प्रशिक्षण देणाऱ्या संस्था, पॉलिटेक्निक कॉलेजेस आणि एवढंच काय तर I I टीमध्ये सुद्धा welding टेक्नॉलॉजीचे उत्कृष्ट कोर्सेस उपलब्ध आहेत.
चला आता हे बघूया की या कोर्सेसमध्ये नक्की काय शिकायला मिळतं, म्हणजे कोणती कौशल्य आत्मसात केली जातात.
हा संपूर्ण अभ्यासक्रम टप्प्याटप्प्याने पुढे जातो. म्हणजे बघा, पहिल्या वर्षी सुरक्षा नियम आणि मूलभूत गोष्टींवर सगळ्यात जास्त लक्ष दिलं जातं. मग दुसऱ्या वर्षी गॅस, आर्क आणि टिग व मिग सारख्या अत्यंत अचूक welding पद्धती शिकवल्या जातात आणि तिसऱ्या वर्षापर्यंत तर प्रगत तंत्रज्ञान आणि एन डी टी म्हणजे वेल्ड न तोडता त्याची गुणवत्ता कशी तपासायची यांसारख्या गोष्टींची ओळख करून दिली जाते.
आणि हो, एक महत्वाची गोष्ट, welding आता फक्त पारंपरिक राहिलेलं नाहीये. आजच्या अभ्यासक्रमात रोबोटिक्स इन वेल्डिंगसारख्या आधुनिक विषयांचाही समावेश आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की हे क्षेत्र भविष्यातील तंत्रज्ञानासोबत वेगाने पुढे जात आहे आणि आपल्याला भविष्यासाठी तयार करतंय.
शिक्षण तर झालं, कौशल्यही मिळालं, पण पुढे काय? नोकरीच्या संधी कशा आहेत? चला आता यावर एक नजर टाकूया.
खरं तर प्रश्न असा विचारायला हवा की कुशल वेल्डरची गरज कुठे नाही? मॅन्युफॅक्चरिंग, ऑटोमोबाईल, जहाजबांधणी, बांधकाम, रेल्वे, संरक्षण अशा प्रत्येक क्षेत्रात कुशल वेल्डरना प्रचंड मागणी आहे. म्हणजेच नोकरीच्या संधींची इथे काहीच कमी नाही.
आणि या क्षेत्रात करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी खूप वाव आहे. सुरुवात एक वेल्डर म्हणून होते, पण प्रवास इथेच थांबत नाहीये. अनुभवानंतर welding इन्स्पेक्टर, सुपरवायझर आणि पुढे जाऊन थेट welding इंजिनियर पदापर्यंत पोहोचता येतात. म्हणजे करिअरचा मार्ग अगदी स्पष्ट आणि प्रगतिशील आहे.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, पगार किती मिळतो आणि या क्षेत्रात भविष्य कसं आहे? चला जाणून घेऊया.
इथे पगारात अनुभवानुसार खूप चांगली वाढ होते. सुरुवातीला महिन्याला साधारणपणे बारा ते वीस हजार रुपये मिळू शकतात, पण काही वर्षांच्या अनुभवानंतर हाच आकडा सहजपणे चाळीस हजारांच्या वर जातो. आणि एका ही तर फक्त सुरुवात आहे, कारण परदेशात तर ह्यापेक्षाही मोठ्या संधी आहेत.
हो, हे खरे. महिन्याला एक लाखापेक्षा जास्त. विशेषतः आखाती देश आणि युरोपमध्ये कुशल वेल्डर्सना प्रचंड मागणी आहे आणि त्यामुळे पगारही तसाच प्रचंड मिळतो. यावरून या क्षेत्रात आर्थिक प्रगतीची किती मोठी क्षमता आहे हे लक्षात येतं. तर मग या सगळ्यातून लक्षात घेण्यासारखा मुद्दा हा आहे की हे एक असं कौशल्य आहे ज्याला केवळ भारताच नाही तर संपूर्ण जगभरात मागणी आहे. त्यामुळेच एक सुरक्षित आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे, यात शंका नाही.
आशा आहे की या सगळ्या माहितीमुळे WeldingTechnology या क्षेत्राबद्दल एक स्पष्ट दिशा मिळाली असेल. आता प्रश्न फक्त एकच आहे, स्वतःच्या उज्ज्वल करिअरची ती पहिली ठिणगी टाकण्याची तयारी आहे का, याचा विचार नक्की करा.